सरपंच Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh माझ्यासोबत आहे. दादा, आज खंडणीतले आरोपी जे आहे Walmik Karad यांना अटक झाली असली तरी हत्येतले जे हत्ये प्रकरणातले जे तीन आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत. तेवीसवा दिवस आज आहे.
मागणी आहे आमची की त्यांना अटक करा लवकरात लवकर आणि त्याच मागणीसाठी आम्ही सातत्यानं बोलतोय की सर्व आरोपी अटक करा. हे जे सगळा प्रकार झाला आहे त्याच्यातले सगळे आरोपी अटक करून त्यांना शिक्षा द्या, ही आमची मागणी आहे.
दादा, कुठेतरी सी I D ज्या प्रकारे तपास करते, सी I डीचा पथकं बीडमध्ये दाखल आहे, पुण्यामध्ये तपास होतो, यात तुम्ही समाधानी आहात का? तपास योग्य रीतीने सुरू आहे का?
तपास सुरू आहे, पण आता सगळ्या प्रक्रिया अजून झालेल्या नाहीत. म्हणजे त्यांच्या तपासात जे पथक आहेत नऊ, ते कार्यरत आहेत. आता ते नेमकं किती दिवसात, आज संध्याकाळपर्यंत होतंय का उद्यापर्यंत होतंय, काय किती वेळ लागतंय त्याच्यावर त्यांना आम्ही विचारणार आहेत संध्याकाळी. मी काल पण गेलो होतो सी I D ऑफिसला, त्यांनी काल सांगितलं होतं, पण आमचा आणि त्यांचा मेळ बसला नाही बोलायचा, त्यांचे चालू होते इन्व्हेस्टिगेशन बाकीचे. आज संध्याकाळी आम्ही त्यांना विचारू.
उद्या गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलनाचा देखील इशारा दिला. दहा वाजेपर्यंत जर आरोपींना अटक झाली नाही तर मस्साजोगचे ग्रामस्थ जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा जो तो ग्रामस्थांनी दिलेला आहे. काही बोलणं झालंय, चर्चा झाली?
माझ्यासोबत नाही चर्चा झाली, मी बाहेरच होतो, आज हॉस्पिटलला गेलो होतो आणि तिथून दादांची भेट घ्यायला गेलो होतो, मनोज दादांची. त्याच्यामुळं आता गावकऱ्यांनी काय नियोजन केलंय ते माझी अजून चर्चा झाली नाही, मी आत्ताच आलोय, चर्चा करून तुम्हाला सांगेल.
दादा, तुम्ही सुरक्षेची मागणी केली गावासाठीही आणि तुमच्यासाठी, काय भीती वाटते तुम्हाला की तुम्हाला सुरक्षेची मागणी करायची वेळ आता आलेली आहे?
त्या समाजातल्या विकृती आहेत ना, मग त्यांना कुठली जात नसते, त्यांना कुठला धर्म नसतो, त्यांना कुठले विचार नसतात. त्या लोकांसाठी जे चुकीचं पाऊल उचलतात ते, त्यासाठी माझं कुटुंब आणि माझं गाव त्याला संरक्षण पाहिजे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील तुमच्याशी फोनवर संवाद साधला. नेमकी काय बोलणं झालंय आणि तुम्हाला काय आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे?
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जोपर्यंत हे सगळे फासावर लटकत नाहीत, जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष अण्णांना, तोपर्यंत आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत आणि कुणीही असलं तरी कुणाला सोडणार नाहीत जे आरोपी आहेत त्यांना.
काल तुम्ही सी I D ऑफिसमध्ये गेलेले होतात आणि आज सकाळी जे मराठा आंदोलक आहे मनोज जरांगे पाटील यांची तुम्ही भेट घेतली, तुम्ही भावूक देखील त्यावेळी झालेले होतात, जरांगे पाटलांनी तुम्हाला धीर देखील दिला. नेमकी काय चर्चा झाली आणि जरांगे पाटील राज्यभर आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत?
ज्या जनसामान्यांच्या भावना आहेत, ज्या आमच्या कुटुंबातला आधार आहे, गावाचा आधार आहे, त्याला अशा क्रूर पद्धतीने संपवलं, त्याच्यामुळं माझं कुटुंब, मी, सगळा समाज, सगळ्या समाजातील सगळे बंधू, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेला काही कुठली सीमा राहिली नाही. त्यांना वाटतंय लगेच न्याय भेटला पाहिजे, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, याच्यातून आमचा भाऊ तर परत नाही येणार, पण जे ह्या विकृती आहेत समाजातल्या त्या नष्ट होतील. त्यामुळे विविध आंदोलने, करण्याच्या तयारीत जे सर्व जाती धर्मातील लोक आहेत हे आहेत. आणि दादांना बीडला गेलो होतो मी, तर दादांना भेटून आलो. दहा अकरा वाजता गेलो होतो, भेट घेऊन आलो.
अ, हे होते सरपंच Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh. खरं तर त्यांनी गावासाठी आणि त्यांच्यासाठी पोलीस सुरक्षेची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांच्याशी फोनवर सं-, फोनवरून संवाद साधून दोषींना कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देखील त्यांना दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.